Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी घेतली श्री संभाजी भिडे गुरुजी यांची भेट. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या विजयानंतर सांगली येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आदरणीय श्री संभाजी भिडे गुरुजी यांची आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी भेट घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी बोलताना ते म्हणाले, गुरुजींसोबत होणारी प्रत्येक भेट ही प्रेरणादायी असते. त्यांच्याशी संवाद साधून मार्गदर्शन घेत त्यांचे आशीर्वाद घेतल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी डॉक्टर राहुल आवाडे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल संभाजी भिडे गुरुजी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी संवादाद्वारे गुरुजींच्या विचारशक्तीला प्रोत्साहन दिले आणि समाजातील सर्व स्तरावर सकारात्मक बदल घडवून आणण्याचे वचन दिले. त्यांच्या या भेटीने नवा उत्साह आणि प्रेरणा मिळवली, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक दृढ झाला असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी व प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.